सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने सिंधुदुर्गात मासेमारी बंद करण्यात आली आहे. चालू वर्षातील हा शेवटचा मासेमारीचा हंगाम होता आणि एक जूनपासून प्रामुख्याने समुद्रातील मासेमारी बंद करण्यात येते. त्यामुळे पुढील आठ ते दहा दिवसात मच्छीमारांना फायदा होणार होता. मात्र समुद्रातील वादळी वाऱ्यामुळे मच्छीमारी ठप्प झाली असून व्यावसायिकांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे.
समुद्रामध्ये जे आज कमी दाबाचा पट्टा निर्माण होऊन जो वादळाचे आज आज वादळ होणार आहे, तेवीस तारखेपासून त्याचा प्रभाव जास्तीत जास्त आहे. मच्छीमार आधीच एका मोठ्या आर्थिक संकटात होता, मास मच्छी मिळ मिळत नसल्यामुळे. या अगोदर पण तोक्ते वादळातनं जे नुकसान झालं त्याच्यातनं कुठेतरी आता मच्छीमार सावरत असताना परत एक नवीन वादळाचं संकट मच्छीमारांसमोर निर्माण झालेलं आहे. आज हंगाम समाप्तीला एक दहा ते बारा दिवस राहिले असताना दहा बारा दिवसात जर मच्छी चांगली व्यवस्थित मच्छीमारी झाली असती तर जे त्यांचा खलाशी वर्ग असतील किंवा इतर बोटींच्या मेंटेनन्सची कामं असतील ती त्या पैशातनं करता आली येऊ शकली असती. तर त्या हे आज वादळामुळे ते त्यांचं एक आर्थिक नुकसान झालेलंच आहे. त्याच्यानंतर हे आता एक धंदा बंद झाल्यामुळे खच्चीकरण झालेलं आहे, त्यातनं मच्छीमारांचं खूप मोठं नुकसान होणार आहे.
नाव कसं?
बुवा तारी नगरसेवक.
कर्नाटकाच्या समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे कोकणातली मच्छीमारी जी आहे ती सध्या बंद झालेली आहे. काय सांगाल या मच्छीमारी बंद बंदच्या बाबत आणि स- या या नैसर्गिक आपत्तीमुळे?
नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान तर होणारच आहे. ते नुकसान आता हे सोसावं लागणार सर्व मच्छीमारांना, बोटवाल्यांना, तसंच खलाशी वर्ग आहेत त्यांना पण त्याचं नुकसान सोसावं लागणार. आणि शेवट शेवटच्या याच्यामध्ये जास्तीत जास्त फायदा होतो ना, तो आता आमचा होणार नाही. त्यामुळे त्या कर्नाटकात जे काही समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे त्याचा इथे ते आम्हाला झळ पोचलेली आहे आणि त्याच्यामुळे आमचं नुकसान भरपूर प्रमाणात होईल.
नाव कसं?
प्रदीप कोयंडे.
आजपासून पाच ते सहा दिवस ही मच्छीमारी बंद आहे. किती नुकसान तुमचं झालंय साधारण होणार आहे?
साधारण म्हणजे हा जो सीझन असतो शेवटचा, तो साधारण पर बोटीमागे म्हणजे डिझेल डिझेल वजा होता एक दहावीस दहावीस हजार रुपये पर बोटी फिशिंगच्या बोटीमागे शिल्लक राहतात शेवटच्या दिवसामागे. म्हणजे जवळजवळ एक दहा दिवसाचं बघितलं बघितलात ना तर दोन तीन लाखाचं पाच लाखापर्यंत सुद्धा नुकसान होऊ शकतं. म्हणजे नेट आपल्याला ते मिळू शकतात. ते आता हे लोकांनी गमावले आहे. ते तेच नि निर्णायक जे आहेत ते खलाशी सोडण्यासाठी उपयोगी उपयोगी पडतात.
नाव कसं तुमचं?
कांता गोविंदे, देवगड, द्विजकांत गोविंदे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.